दरम्यान शेतकऱ्यांच्या प्रश्नावरून आता विरोधकांनी सुद्धा विधान परिषदे विधानसभेमध्ये सुद्धा गदारोळ केलेला आहे. शेतकऱ्यांच्या प्रश्नांवरती चर्चा करण्याची आमची तयारी आहे, अजित पवारांनी असं म्हणलेलं आहे. सरकारविरोधामध्ये गैरसमज पसरवण्यासाठी विरोधकांनी एकच गदारोळ प-, माजवलेला होता. नाना पटोले, वडी-, विजय वडेट्टीवार यांनी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवरून ते चांगलेच संतप्त झाल्याचं चित्र पाहायला मिळालं.
मी निकषात बसत नाही. पहिलीच आहे. अमोल खटाळ,
अध्यक्ष महोदय,
तुम्हाला चर्चा करायची आहे की गोंधळ करायचा आहे? तुम्हाला चर्चा करायची आहे की गोंधळ करायचा आहे? तुम्हाला चर्चा करायची असेल तर प्रस्ताव सादर करा. उद्या पूर्ण दिवस मी याच्यावरती चर्चा घेईन. बसा.
अध्यक्ष महोदय, मी
बोला सुलभाताई, बोला.
अध्यक्ष महोदय, अमरावती अकोला जिल्ह्यातील
एक मिनिट, बसून घ्या, बसून घ्या. नाही, हे काय बरोबर नाही, बसून घ्या. अहो वडेट्टीवार साहेब, बसून तर घ्या, मला बोलू द्या. अहो मला बोलू द्या.
अध्यक्ष.
मी खालील महत्त्वाच्या विषयावर औचित्याचा मुद्दा उपस्थित करत आहे.
बोला.
काल.
सत्तारूढ पक्षही म्हणतोय चर्चा करा, त्यांची तयारी आहे, तर आता चर्चा घ्यायला हरकत नाही.
ही चर्चा आता सुरू करावी अध्यक्ष महोदय, मी सत्तांची नोटीस दिली.
ठीक आहे, चला पुढे.
म्हणून आम्हाला विनंती आहे की शेतकऱ्याच्या कर्जमाफी संदर्भात सरकारची भूमिका, समिती बिमिती जाऊ द्या, काय समितीने म्हणून होणार आहे? आणि अवकाळी पावसाचे पैसे दिले नाहीत, अवैध
हे घेतोय ना आता औचित्य.
सरकारच्या तिजोरीवर डल्ला मारला जातोय शेतकऱ्याच्या नावाने. आणि म्हणून माझा स्पेसिफिक प्रश्न आहे, हा मंत्र्यापुरताच हा प्रश्न नाही आहे अध्यक्ष महाराज. या राज्याच्या शेतकऱ्यांच्या नावाने जे राज्याची तिजोरी लुटली जाते आहे आणि ती लुटली जात आहे आणि शेतकऱ्याला त्याचा फायदा मिळत नाही, दलाल त्याच्यामध्ये लुट दलाल त्या दलालाचे घरं भरले जातात. आणि म्हणून
अवैध मामला गारपिटीचे पैसे दिले नाहीत, मागील वर्षीचे पैसे मिळाले शेतकऱ्याला. शेतकरी रोज आत्महत्या करतोय तरी सरकारला लाज वाटत नाही अध्यक्ष महोदय.
ठीक आहे वडेट्टीवार साहेब, ठीक आहे, पुढे जाऊया आता.
आणि म्हणून ही चर्चा आम्हाला, आम्ही नोटीस दिली, आम्हाला चर्चा होऊ द्या.
चला, औचित्याचे मुद्दे.
आणि म्हणून हे उत्तर माननीय उपमुख्यमंत्र्यांनी दिलं पाहिजे, कारण की त्यांच्याकडे वित्त खातं पण आहे, तिजोरीला किती टाका पडतोय ते त्यांनी सांगितलं पाहिजे. हा प्रश्न निकाली लागला पाहिजे अध्यक्ष महाराज.